नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Puneमध्ये. आज या ठिकाणी आपण अंगणवाडी सुपरवायझर म्हणजेच अंगणवाडी मुख्य सेविका यांची मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट लागलेली आहे. तर ती मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट काय आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ सर्वप्रथम पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून तुमचे जे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी मिळतील. तर या ठिकाणी आपण मेरिट लिस्ट लागलेली आहे, कोणाकोणाचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे ते सुद्धा आपण पाहणार आहे. तसंच 520 जागांची जी भरती आहे त्याची जाहिरात कधी येणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहे. काय करणार आहे ते सुद्धा जाहिरात या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी ही पूर्ण PDF या ठिकाणी दिलेली आहे. सामान्य प्रशासन विभाग सरळ सेवा भरती मुख्य सेविका निकालानुसार कागदपत्र पडताळणीची निश्चिती. तर या ठिकाणी 28 जूनला यांचं कागदपत्र पडताळणी झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला फक्त पाहायचं की येणाऱ्या काळासाठी आता मेरिट किती लागलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्या समोर आहे यादी. या ठिकाणी पूर्ण त्यांनी उमेदवाराचे नाव आणि कट ऑफ दिलेला आहे. पहिला जो गट आहे NTDसाठी या ठिकाणी एक जागा होती. या एक जागेसाठी यांनी पहिली जी व्यक्ती आहे त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, कारण की जागा किती आहे एक. तर प्रियंका कुमारी भास्कर लाड यांचं सिलेक्शन झालेलं आहे. 142 यांचा कट ऑफ लागलेला आहे. किती? 142 कट ऑफ लागलेला आहे आणि बाकीचे 4 व्यक्ती या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये या ठिकाणी घेतलेले आहे. तर या ठिकाणी वेटिंग लिस्ट क्लोज झालेली आहे. 122 गुणांवर यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. चला तर या ठिकाणी पुढचं जे कॅटेगरी आहे ते आहे EWS, आर्थिक दुर्बल घटक. याची सुद्धा या ठिकाणी पद एकच आहे, त्यामुळे येथे सुद्धा वर्षा संपत बेंबले यांचं या ठिकाणी काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे. यांचं काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी 136 यांचा कट ऑफ लागलेला आहे EWSचा. बाकी या ठिकाणी इथं दोनच जागा होत्या, त्यामुळे बाकीचे सर्व त्या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये राहिलेले आहेत. तसंच या ठिकाणी OOAcademy Puneतर्फे आपले रेग्युलर आणि मेंटरशिप अशा दोन प्रकारच्या बॅचेस या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. 1 तारखेपासून बॅच सुरू होत आहे. ज्यांनी अजूनही बॅच जॉईन केली नसेल त्यांनी जॉईन करून घ्या, कारण की तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी बरेच जे विद्यार्थी आहेत त्यांचा अभ्यास असूनसुद्धा 2-4 मार्क कमी पडल्यामुळे त्यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलेलं नाही. उदाहरणार्थ या ठिकाणी जर घ्यायचं म्हटलं तर या मॅडमने एवढा अभ्यास केलेला आहे 132 गुणाचा, मात्र या ठिकाणी 10 गुण कमी पडल्यामुळे यांचं सिलेक्शन झालेलं नाही. अशी वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून भविष्यात येणाऱ्या जाहिरातीसाठी आजच आपण या ठिकाणी ऑनलाईन बॅच जॉईन करायला पाहिजे, कारण की आपल्या जी बॅच आहे त्यामध्ये सर्व विषय तुम्हाला त्या ठिकाणी बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत शिकवले जातात. जसा पेपरचा यावेळेस पॅटर्न आलेला आहे सेम पॅटर्न आपण त्या ठिकाणी फॉलो करणार आहे. अंतर्गत भरतीसुद्धा कधी येऊ शकते.
आपल्या बॅचच्या वैशिष्ट्यामध्ये जर बघितलं तर लाईव्ह क्लास असतात, तेच लेक्चर रेकॉर्डेडसुद्धा असतात, म्हणजे तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही बघू शकता, तुम्हाला वाटेल त्या वेळेस बघू शकता, वाटेल तितक्या वेळेस बघू शकता. आपले सर्व लेक्चर तुम्ही आयफोनवर सुद्धा बघू शकता किंवा तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल तर लॅपटॉपवर सुद्धा या ठिकाणी तुम्ही काय ते बघू शकता. तर अशा तऱ्हेनं या ठिकाणी आपण बॅच जॉईन करू शकता. एक मेंटरशिप बॅचसुद्धा आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स म्हणून त्या ठिकाणी आपण दिलेलं आहे. या बॅचचं खास वैशिष्ट्य म्हणजे पर्सनल गायडन्सवाली आहे आणि रेग्युलरवालीसुद्धा आहे. तसंच या ठिकाणी या बॅचबद्दल तुम्हाला अजून माहिती मिळवायची असेल तर माझा नंबर या ठिकाणी देतो, या नंबरवर आपण कॉल करायचा आणि संपूर्ण माहिती घ्यायची आहे. नंबर आहे 8010457760 किंवा तुमची जी स्क्रीन आहे त्या स्क्रीनवर हा नंबर आपला अवेलेबल आहे. तसंच इतर परीक्षेच्या बॅचेससुद्धा आपल्या सुरू आहे. DSFL असेल, DMER असेल, आरोग्य सेविका असेल, स्टाफ नर्स असेल, त्या बॅचचीसुद्धा तुम्ही चौकशी करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बॅचची गरज नाही, तुम्हाला वाटतील फक्त टेस्ट सिरीज पाहिजे तर टेस्ट सिरीज आपल्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत, ॲपमध्ये अवेलेबल आहेत. ज्यांना वाटत आहे की फक्त नोट्स पाहिजेत तर तुम्ही नोट्ससुद्धा घरपोच या ठिकाणी मागू शकता. त्यासाठी सेम या ठिकाणी नंबर अवेलेबल केलेला आहे. तर या ठिकाणी ज्यांनाही PDF download करायचे आहे, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल आहे @OOAcademy, @OOAcademy हे टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला सर्व PDF या ठिकाणी भेटत राहतील. तसंच येणाऱ्या नवीन जाहिरातीसाठी तुम्हाला नेहमी अपडेट लागत असतील तर त्यामुळे या ठिकाणी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येथे तुम्हाला अपडेट भेटणार आहे. बऱ्याच महिलांना जाहिरात निघून जाते आणि नंतर तुम्हाला माहीत पडते, असं तुमच्यासोबत होऊ नये म्हणून या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल बटन दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आलेले अपडेट्स पटकन कळून जातील. तर आशा करतो या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला कळाली असेल. तुमचे काही प्रश्न असतील तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच दिलं जाईल. धन्यवाद. आता बघा.